शांत बेटे, शांत बेटे.
भाऊ, आज आपण समृद्धी महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन केलं, काय मागण्या आहेत नेमक्या?
बघा, मागील तीन सप्टेंबर पासून या सरकारला आम्ही एकच मागणी मागतोय की गोर बंजारा समाजाला एसटी आरक्षण हवं आहे. हैदराबाद गॅझेटचा आधार आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त रिऑर्गनायझेशन ऑफ the state प्रमाणे एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये ज्या वेळेला समाज जातो तर पहिल्या राज्यामध्ये जी सुविधा असते ती सुविधा दुसऱ्या राज्यामध्ये जाताना दिली पाहिजे. जसं आंध्रामधून तेलंगणा आणि बिहारमधून झारखंड निर्मा बाजूला झालं तर तिथे ती सुविधा देण्यात आली, तर निजाम स्टेट मधून हा सगळा समाज महाराष्ट्रातला इकडे महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. तर या महाराष्ट्रातील या गोरबंजारा समाजाला जर तिथे एसटी आरक्षण मिळते तर इथं का मिळू नये, ही आमची महत्वाची मागणी आहे. यासाठी हा समृद्धी रोको हजारो लाखोच्या संख्येने करण्यात आलाय. त्यासोबतच हैदराबाद अकोला हायवे देखील आम्ही जाम केलेला आहे.
तुम्ही मोदींना सुद्धा इशारा दिलेला आहे.
बिलकुल, मोदी साहेबांना माझा इशारा आहे. मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री आहेत, या देशाचे ते पालनहार आहेत, पालनकर्ते आहेत. त्यांनी आमच्या रामराव महाराजांना वचन दिलं होतं की या समाजाला आम्ही एसटी आरक्षण देऊ, परंतु रामराव महाराजांना दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलेलं नाहीये. म्हणून मोदी साहेबांना देखील मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये पाव ठेवण्याआधी त्यांनी दहा दहा विचार करावा.
आता जर आरक्षण नाही मिळालं तर पुढची भूमिका काय?
निश्चित आमची जर आरक्षण नाही मिळालं तर हे जे काही आंदोलन आहे तीव्ररित्या छेडण्यात येईल. आम्ही आमदार आणि खासदाराच्या घरामध्ये घरावर जाऊन ठिय्या आंदोलन करू. त्यांना आम्ही सांगू की आमच्या मागण्या तुम्ही विधानसभेमध्ये मांडा, हिवाळी अधिवेशनमध्ये मांडा, नाही तर आमदार खासदाराला आम्ही तांड्याचा रस्ता बंद करू.